नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आज हे दोन ब्लाऊज मला द्यायचे आहेत संध्याकाळी 7-7:30 वाजेपर्यंत. तर पहिल्यांदा मी हेच घेत आहे. तर हे बघा, हे दोन आहेत आणि आता मी हे कट करून घेतले अस्तर आणि नंतर अस्तर कट करत असताना ना व्यवस्थित इस्त्री करूनच कट करायचे. आणि म्हणजे हे पण कापड असते ना वरचं मेन कापड जे साडीतलं आपण ब्लाऊज शिवतात ते, त्याला पण व्यवस्थित इस्त्री करूनच नंतरच कट करायचं. कारण हे जी बॉर्डर वगैरे असते का तर ती आकसते बऱ्याच वेळेस, म्हणजे बऱ्यापैकी आकसते. तर सगळं व्यवस्थित इस्त्री करूनच सगळं मी कट करते. त्यानंतर बघा हे एक तर ते ग्रीनवालं झालं कटिंग करून आणि हे पण करत होते. तर याला ना याचा गळा जर नॉर्मल असेल तर कट करून घ्यायचा, पण मला ह्याला वीनेक करायचा होता आणि तो कॅनव्हास लावून मी करते, त्याच्यामुळे मग मी कट केलेला नव्हता गळा. आणि हे बघा अशा प्रकारे ब्लाऊज कट करून घेतलं. सोबतच लागणाऱ्या ज्या हुकपट्टी बटनपट्टी ज्या असतात त्या पूर्ण सोबतच कट करून घ्यायच्या असतात. आणि त्यानंतर मी अस्तर कसं जोडते ते पण तुम्हाला दाखवते. असे छोटे छोटे फेविकॉलने असे डॉट द्यायचे आणि त्यावर इस्त्री केलेलंच असलं पाहिजे दोन्ही कापड. आणि त्यानंतर एकदम म्हणजे इस्त्री चेक करूनच तुम्ही चालवा, असं एकदम नका, प्रॅक्टिस लागते याला खूप, त्यानंतरच तुम्ही हे ट्राय करा, नाहीतर तुम्ही मशीनवर शिवूनही अस्तर जोडू शकतात. पण मी याच पद्धतीने जोडते अस्तर पूर्ण. जर शेप वगैरे गळे वगैरे वेगळे करायचे असतील तर त्या ह्याने करते, नाहीतर मी असंच जोडून घेते. त्यानंतर बघा इथे पण मी अस्तरच्या पाठीला वगैरे पट्ट्या ज्या लागतात का त्या पण आपण सोबतच काढून घ्यायच्या. म्हणजे काय इकडं तिकडं काही नंतर शोधायची गरज नाही. पटकन शिवून झालं बघा ते ब्लाऊज. नंतर दुसरं पण मी रेडी केलं. दोन्ही ब्लाऊज तयार झालेत. आता हुक वगैरे लावून घेते आणि मग त्यांना मेसेज करून सांगेल की झालं म्हणून. तर हे बघा आमच्या पोरींना भुका लागल्या होत्या, तर त्यांचं सुरू आहे. त्यानंतर त्यांना खायला देऊन मी हे केलं, हुकं लावायला घेतले. आणि हे बघा हुकं लावून तयार झालेत ब्लाऊज. ओव्हरलॉक वगैरे सगळं करते मी. आणि त्यानंतर बघा संध्याकाळचे 6:45 वाजत होते. तर ते झालं पूर्ण रेडी केलं, त्या आल्या पण आणि घेऊन पण गेल्या. आणि त्यानंतर हे बघा हे जे एक कस्टमर आहे त्यांचे 4 ब्लाऊज होते. हे पण मला म्हणजे उद्या म्हणजे मंगळवारी द्यायचे आहेत संध्याकाळपर्यंत. तर मी हे कटिंगला घेतले आहेत. मी एकत्रच करत आहे, एकच माप आहे, व्यवस्थित सगळं ठेवून प्रत्येक अस्तरला इस्त्री करूनच नंतरच एकेकावर ठेवायचे. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित त्यानंतर बघा मी भाईचं माप दाखवत आहे तुम्हाला कसं टाकायचं ते. तर हे बघा भाई पूर्ण लांबी आहे 6.75 इंच, त्याच्यात मी 0.75 इंच एक्स्ट्रा ॲड करते दोन्ही साईडनी शिवण्यासाठी. तर हे बघा मी 6.75 आहे तर 7.5 घेईन आणि त्यानंतर 7.5 इंच इथं मार्क करून घ्यायचा. त्यानंतर जे मोंढा असतो का आपला स्लीव्ज जोडलेला भाग तो पण मोजून घ्यायचा जर ब्लाऊज असेल तर. तर हे बघा अशा प्रकारे मोजून घ्यायचा. हे आहे 7.5, 7.5ला 2 लाईन्स कमी असतात अशा पण आपण तिथं केल्या तरी चालते. आणि खालच्या साईडनं मी 2.5 किंवा 2.75 जो एवढ्या लांबीला, म्हणजे समजा 7.5 इंचाची बाही आहे तर 2.5 किंवा 2.75 इंच इतकं कमी घेते आणि त्याच्यात हाफ हाफ करून मार्क करून घ्यायचा. आणि हे अशा पद्धतीने मार्क करून घेतल्यावर आणि समोरची साईड पण फिटिंग आपण मोजून घ्यायची. तर ही बघा 5 इंच आहे, ती पण इथं आखून घ्यायची. आणि एक्स्ट्रा मार्जिन जेवढं आपण ब्लाऊजमध्ये दिले त्याच पद्धतीनं अशा पद्धतीनं शेप देऊन कट करून घेते मी स्लीव्ज. अशा पद्धतीने स्लीव्जची पेपर कटिंग मी कधीच ठेवत नाही, डायरेक्ट अस्तरवरच कट करते हे अशा पद्धतीनं. मग समोरचा पार्ट हा असा आणि जिथं तिथं ना थोडं थोडं असं कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लक्षात येते शिवताना, मग जास्त विचार करायची गरज नाही पडत. त्यानंतर बघा हे अस्तर कट 4 होते ना, तर मग एक स्लीव्ज अशी कट करून घेतली. त्यानंतर बघा इथं बरोबर बसत आहे स्लीव्ज, मी मोजून घेतलं होतं अगोदरच बसते का ती. तर ह्या अशा पद्धतीने आपण सगळ्या स्लीव्ज एकावर एक ठेवून असं कट करून घेऊ शकतात नंतर. आणि असे शोल्डरच्या तिथं ते व्यवस्थित जिथं जोडायचे आहेत का तिथं असे मार्क करून घेतला ना काहीतरी कट वगैरे, तर पटपट शिवायला पण सोपं जाते. आणि जेवढ्या काही पट्ट्या वगैरे लागतात का तुम्ही जिथले तिथं कट करून घेतल्यानं शिवायला काहीच अडचण येत नाही, शिवणं पटपट होते ब्लाऊज. मग नंतर नाहीतर पट्टी शोधा हे ते होते. अशा मी पट्ट्या वगैरे काढून घेतल्यात, सगळे ब्लाऊज वेगवेगळे करून घेते. हे बघा अशा प्रकारे सगळे ब्लाऊज मी वेगवेगळे करून घेतले. आणि आता आपण मेन कापड जे आहे का साड्यांमधलं निघालेलं तर ते कट करून घेऊता एक एक सोबत. तर आज काय मला सगळं काय होणार नाही, जेवढं होईल तेवढं करण, कारण मला नंतर संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि हे बघा आता मी हे कट करायला घेतले आणि हे असं एवढा पसारा होते. ह्या दोन साड्याला मला फक्त पिको करायचा आहे, ते करून घेईन आणि फोल्ड करून ठेवल साड्या त्या आणि संपला.